मुंडे यांचे वैयक्तिक जीवन आणि शिक्षण. मुंडे यांचा जन्म 15 जुलै 1975ला नाथा परळी वैजनाथ बीड येथे झाला. मुंडे यांचे प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल परळी वैजनाथ येथे झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण सिम्बायोसिस कॉलेज पुणे येथून झाले. त्यांनी बॅचलर ऑफ सोशल लॉ मधून आपली पदवी संपादन केली आहे. मुंडे हे दिवंगत भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आहेत. 1995च्या विधानसभा निवडणुकीपासून ते राजकारणात आले. सुरुवातीला ते भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यार्थी आघाडी प्रमुख होते. त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाध्यक्ष या पदावर अनेक वर्षे त्यांनी काम केले आहे. 2012मध्ये धनंजय मुंडे यांनी भाजपच्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. वडील पंडितराव मुंडे यांच्यासह त्यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांनी बहीण पंकजा मुंडे यांना परळीत आव्हान दिलं, पण पराभव झाला. त्यानंतर महाराष्ट्र विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते झाले. 22 डिसेंबर 2014 ते 24 ऑक्टोबर 2019 या दरम्यान ते महाराष्ट्र विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते होते. मुंडे यांचा पहिला विजय 2019च्या विधानसभा निवडणुकीत झाला. त्यांनी बहीण पंकजा मुंडे यांना परळी विधानसभा मतदारसंघातून पराभूत केले. धनंजय मुंडे यांना उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. 30 डिसेंबर 2019 ते 29 जून 2022 या दरम्यान ते सार्वजनिक न्याय व विशेष सहाय्य या खात्याचे मंत्री होते. त्यानंतर मुंडे यांना महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड करण्यात आली होती. 9 जानेवारी 2020 ते 9 जून 2022 या दरम्यान ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत 40 आमदारांना सोबत घेऊन या सरकारमधून ते बाहेर पडले होते. यानंतर हे सरकार कोसळले. नंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. अजित पवार यांनी 2 जुलै 2023मध्ये बंडखोरी करत आपल्या सर्वच आमदारांना घेऊन उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. महायुतीच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले होते. धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी खाते होते. 2 जुलै 2023 ते 26 नोव्हेंबर 2024 या दरम्यान ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री होते. 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती व ते प्रचंड मतांनी निवडून आले होते. त्यानंतर मुंडे यांना महायुतीच्या सरकारमध्ये तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले होते. 15 डिसेंबर 2025 ते 4 मार्च 2025 या दरम्यान ते महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री होते. मुंडे यांनी 4 मार्च 2025 रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता.